नमस्कार मंडळी, Taste of India with Pallavi आपलं स्वागत आहे. आज मी बनवली आहे पालकाची भाजी. आमच्याकडे याला गरगटी भाजी असेही म्हटले जाते. चला तर आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक जुडी पालकची भाजी घेतली आहे आणि ती स्वच्छ नीट करून घेतलेली आहे. ही भाजी मी अशीच दोन तीन वेळा धुवून घेतलेली आहे, जेणेकरून त्याच्यातील पूर्ण माती निघून जाईल आणि भाजी कचकच लागणार नाही. ती भाजी व्यवस्थित अशी बारीक कापून घ्यायची आहे. भाजी चिरायला घेण्या अगोदरच मी एका पातेल्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. त्या पातेल्यात गरम पाण्यात भाजी शिजण्यासाठी मी टाकली आहे. पालक शिजवत असताना पालक बुडेल एवढेच पाणी घ्यायचे आहे. इथे मी सर्वप्रथम वाटण तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मूठभर शेंगदाणे वाटून घेतले आहेत बारीक मोठे. त्याच्यानंतर त्याच भांड्यात आपण एक चमचा जिरे आणि एक लसणाची पूर्ण कुडी, चार ते पाच हिरव्या मिरच्या असं वाटण करून आपण त्याचा ठेचा बनवलेला आहे. इथे आपण पाहू शकतो आपली भाजी शिजलेली आहे. भाजीतील सर्व पाणी आपण एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचे आहे, कारण की ती व्यवस्थित आपल्याला घोटता येईल. आणि एक चमचा आपण ते इथे डाळीचे पीठ घालून ती घोटणार आहोत. चला तर आपण आपल्या भाजीला फोडणी देऊयात. सर्वप्रथम एका पातेल्यात दोन टीस्पून तेल घेतले आहे. त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकले आहे. जिरे मस्त फुलले की आपण त्याच्यात ल लसणाचे छोटे छोटे काप केलेले आहेत ते आपण त्याच्यात ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आणि जो ठेचा तयार केला आहे तोही त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. पुन्हा हे सर्व साहित्य आपण एकत्र मिक्स करून चांगले परतून खमंग घ्यायचे आहे आणि ते परतत असताना खूप छान असा सुगंध खमंग वास येतो. घोटलेली भाजी घालूयात. तुम्हाला जशी ग घट्ट पातळ पाहिजे तशी आपण करू शकतो. भाजी घोटून झाल्यानंतर आपण जे पाणी साईडला काढले होते ते पाणी पुन्हा त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. भाजी जर तुम्हाला घट्ट आवडत नसेल तर तुम्ही एक कप गरम पाणीही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. सुरुवातीलाच आपण कच्च्या शेंगदाण्यांचा बारीक मोठा कूट तयार करून घेतला होता, तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे. इथे आपण अख्खे शेंगदाणे टाकू शकतो, पण इथे मला कूट आवडतो म्हणून मी असा आबडधोबड केलेला शेंगदाण्यांचा कूट वापरलेला आहे. आणि हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचे आहे.
आणि ह्या भाजीसाठी आपल्याला जास्त मीठ लागत नाही, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये थोडं मिठाचं क्षाराचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं मीठ वापरताना बेतानच वापरायचं आहे. हे बघा, याला मस्त उकळी आली की चार ते पाच मिनिटं ही मंद आचेवर शिजवायची आहे, जेणे आपण घातलेलं डाळीचं पीठ व्यवस्थित शिजले जाईल. हे पहा, आपल्या भाजीला किती छान कलर आलेला आहे. हे पहा, आपल्या भाजीला कलर किती छान आलेला आहे आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.